जेव्हा हे घडलं तेव्हा मी 26 वर्षाचा होतो. माझं नाव अनिकेत जोशी आहे आणि त्यावेळी मी अंधेरी ईस्टमध्ये एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होतो, माझ्या शालेय मित्रासोबत कुणाल पाटील, जो 27 वर्षाचा होता. आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करत होतो, पण आमची दिनचर्या सारखीच होती. तीच जिम, तोच खालचा टपरी आणि रात्री कोणाच्या तरी फोनवरून हळूच वाजणाऱ्या संगीतावरून तेच उशिरापर्यंतचे वाद. कुणाल रिया देशपांडेला डेट करत होता. ती 24 वर्षाची होती, डिजिटल मार्केटिंगमध्ये काम करत होती आणि तिचा बोलण्याचा असा एक प्रकार होता की प्रत्येक वाक्य काळजीपूर्वक विचार करून बोलल्यासारखं वाटायचं. मी मीरा कुलकर्णीला डेट करत होतो. 25 वर्षाची, मानसशास्त्रात पदव्युत्तर विद्यार्थिनी, निरीक्षणक्षम अशा रीतीनं की कधीकधी मला अस्वस्थ वाटायचं, जणू काही ती मला समजण्याआधीच गोष्टी लक्षात घेत होती. आम्ही चौघे खूप वेळ एकत्र घालवायचो. शनिवार रविवार म्हणजे सहसा जमिनीवर टेकआउट खाणं, अर्धवट पाहिलेला चित्रपट आणि आमच्या वर आळसाने फिरणारा सिलिंग फॅन. यात काही विलक्षण नव्हतं. हे स्थिर वाटायचं, सुरक्षित. एका शनिवारी दुपारी ही कल्पना एक विनोद म्हणून आली. आम्ही बैठकीच्या खोलीत बसलो होतो. खिडक्या उघड्या होत्या. त्यातून रहदारीचा आवाज आणि धुळीने गाळलेला सूर्यप्रकाश येत होता. कुणाल फोनवर स्क्रोल करत होता. रिया त्याच्या शेजारच्या हातावर टेकली होती आणि मीरा गालीच्यावर पायघोळ घालून बसली होती, अनुपस्थितपणे एका पेपर नॅपकिनचा कोपरा फाडत होती. "तुम्ही कधी लक्षात घेतलं का?" कुणाल म्हणाला, वर न बघता. "जोडपी नेहमी सगळं एकत्र कसे करतात? जसं की वेगळं होणं बेकायदेशीर आहे." रिया हसली. "तुला जागा हवी आहे? फक्त सांग." "नाही," तो म्हणाला, आता वर बघत. "म्हणजे आपण नाही केलो तर काय? फक्त एका दिवसासाठी." मीरा वर बघितली. "काय नाही केलं?" कुणाल हसला. आपण नसलो तर? जर आपण अदलाबदल केली तर काय? फक्त एका दिवसासाठी. काही गैर नाही, फक्त कसं वाटतं ते बघायचं."
एक शांतता पसरली. फॅनने वेग बदलताना एक क्लिक झाली. मी प्रथम हसलो. ते मूर्खपणाच आहे. पण मीरा हसली नाही. तिने त्याऐवजी रियाकडे पाहिलं. रियाने भुवया वर केल्या. गंमत वाटत होती, पण उत्सुकही. अदलाबदल, रियाने हळूच म्हटलं. जसं की तू आणि मी आणि अनिकेत आणि मीरा? अगदी बरोबर, कुणाल म्हणाला. एक दिवस, तोच फ्लॅट, तेच नियम. स्पर्श नाही, फक्त सहवास. मी मीरा ते थांबवेल अशी अपेक्षा ठेवली. तिने तसं केलं नाही. तिने हलकेच खांदे उडवले, योजना बदलण्याची चर्चा करत असल्यासारखं, न की असं काही जे खोलीतली हवा घट्ट करत होतं. हा फक्त एक प्रयोग आहे, ती म्हणाली, आणि फक्त एक दिवस आहे. आम्ही खूप सहजपणे मान्य झालो. ते पहिलं चिन्ह असायला हवं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्था सुरू झाली. रविवार होता. बाहेर शांत. इमारतीच्या वॉचमनचा रेडिओ खाली कुठेतरी जुनं मराठी गाणं वाजवत होता. कुणाल आणि मीरा बेडरूममध्ये गेले. रिया आणि मी बैठकीत राहिलो, जिथे सोफा बेडमध्ये बदलत होता. फ्लॅट तसाच दिसत होता, पण त्यातलं काहीतरी पुनर्व्यवस्थित झाल्यासारखं वाटत होतं. जणू काही भिंतींनाच या बदलाची जाणीव होती.
रिया आरामात हलली, जणू ती नेहमीच तिथे असायची. तिने मोकळा टी-शर्ट आणि लेगिंग्ज घातल्या होत्या. तिचे केस गोंधळलेले बांधले होते. तिने तिची बॅग खिडकीजवळ ठेवली आणि आजूबाजूला पाहिलं. तर, ती म्हणाली, नियम अजूनही लागू आहेत? नियम अजूनही लागू आहेत, मी म्हटलं. आम्ही सकाळ बोलत घालवली. सुरक्षित विषय, काम, चित्रपट, आम्हा दोघांना माहीत असलेले लोक. ती सहजपणे हसली. मी लक्षात घेतलं की तिने काळजीपूर्वक शारीरिक अंतर राखलं. नेहमी इतक्या अंतरावर बसली की आमचे हात स्पर्श होत नाहीत. दुपारच्या सुमारास मीरा पाणी घ्यायला बेडरूममधून बाहेर आली. तिने माझ्याकडे थेट पाहिलं नाही. तिचे केस मोकळे होते. ती ग्लास उचलण्यासाठी वाकली तेव्हा पुढे पडत होते. कुणाल क्षणभरानंतर आला. शर्टशिवाय टॉवेलने केस पुसत होता. हे दृश्य सामान्य होतं, खूपच सामान्य. पण ते माझ्या मनात लागण्यापेक्षा जास्त काळ राहिलं.
दुपारपर्यंत. फ्लॅट उष्ण झाला. रियाने काहीतरी पाहायचं सुचवलं. ती जमिनीवर बसली, सोफ्याला टेकून. मी तिच्या मागे बसलो, स्पर्श न करता, आमच्यामधील जागेची जाणीव ठेवत. कधीतरी मी पाणी घ्यायला उठलो. मी बेडरूमच्या पुढून चालत असताना दार पूर्ण बंद नव्हतं, फक्त एक अरुंद तर. आत मीरा अलमारीच्या आरशाजवळ उभी होती. कुणाल तिच्या मागे होता. काही पावले दूर हळूच बोलत होता. मला शब्द ऐकू आले नाहीत. मला फक्त प्रतिबिंब दिसलं. ज्या प्रकारे मीराच्या डोळ्यांनी दाराकडे पाहिलं, ज्या प्रकारे तिचे खांदे किंचित ताठर झाले. तिने मला पाहिलं, थेट नाही, आरशात. तो क्षण संक्षिप्त होता. ती वळली, हात पुढे केला आणि दार बंद केलं. घाईने नाही, मुद्दाम. मी आवश्यकतेपेक्षा जास्त काळ तिथे उभा राहिलो, बंद दाराकडे पाहत, आवाज पुन्हा सुरू होण्याचा मंद आवाज ऐकत. मी स्वतःला सांगितलं की त्याचा काही अर्थ नाही, की मी वेळेची कल्पना केली होती. बाकीचा दिवस काळजीपूर्वक गेला. रियाने माझं लक्ष विचलित झाल्याचं लक्षात घेतलं, पण टिप्पणी केली नाही. नंतर जेव्हा मीरा बाहेर आली तेव्हा तिने माझी नजर टाळली. कुणाल नेहमीपेक्षा जास्त मोठ्याने होता. खूप विनोद करत होता. आधी नसलेली शांतता भरत होता. त्या संध्याकाळी आम्ही एकत्र स्वयंपाक केला. स्वयंपाकघर अरुंद होतं. एका क्षणी रियाने चमचा घेण्यासाठी माझ्यावरून हात पुढे केला. तिचा हात माझ्या बाजूला घासला. ती अर्ध्या सेकंदासाठी गोठली. मग माझ्याकडे न बघता मागे सरकली. सॉरी, ती म्हणाली. चालेल, मी खूप लवकर उत्तर दिलं. रात्रीचं जेवण नेहमीपेक्षा शांत होतं. प्लेट्स कणकणल्या. बाहेर कोणीतरी अजून काही दिवस दूर असलेल्या सणासाठी वेळेआधीच फटाके फोडले. जेव्हा रात्र आली, व्यवस्था कायम राहिली. मीरा आणि कुणाल बेडरूममध्ये राहिले. रिया आणि मी सोफा बेडच्या विरुद्ध टोकांवर झोपलो. खोली अंधुक होती, पडद्यातून गाळणाऱ्या रस्त्यावरच्या दिव्याशिवाय. आम्ही दोघांनाही लगेच झोप आली नाही.
तू ठीक आहेस? रियानी हळुवारपणे विचारलं, छतावर तोंड करून. हो, मी म्हटलं. तू? तिने लगेच उत्तर दिलं नाही. तुला वाटतं का, शेवटी ती म्हणाली, की लोक जेव्हा त्यांना नाही म्हणायला सांगितलं जातं तेव्हा ते जास्त लक्ष देतात? मी थोडासा वळलो, पण तिच्याकडे पाहिलं नाही. काय लक्षात घेतात? ती हलली. सोफ्याच्या कापडाने किरकिर आवाज केला. काहीच नाही, ती म्हणाली. फक्त विचार करत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व काही सामान्य झालं, किंवा तसं दिसत होतं. मीरा आली तेव्हा तिने मला मिठी मारली, जशी ती नेहमी करायची. पण तिचा हात माझ्या पाठीवर एक सेकंद जास्त काळ राहिला. कुणालने माझ्या खांद्यावर थाप दिली, हसत, संपूर्ण गोष्ट निरर्थक म्हणत. आम्ही त्या दिवसाबद्दल पुन्हा कधीच बोललो नाही. योग्यरित्या नाही. पण कधीकधी जेव्हा आम्ही चौघे एकाच खोलीत असतो, मला मीराच्या डोळ्यांची आरशांवर रेंगाळणारी नजर दिसते, किंवा रिया संपर्काच्या अगदी आधी मागे सरकते, किंवा कुणाल संभाषणांऐवजी प्रतिक्रिया पाहतो. आणि मला अजूनही आश्चर्य वाटतं. तो दिवस खरोखरच कुतूहलाबद्दल होता की आम्ही सर्वांनी मान्य केलं, कारण आपल्यातील काही भाग फक्त एकदा चुकीच्या व्यक्तीने पाहिलं जाण्याची इच्छा ठेवत होता.